पन्नासला तीन फुगे, पन्नासला तीन फुगे.
हा, चांगलं वरडता, चांगलं वरडता.
वरडाय लागतंय तुला, तुझ्यासारखं झोपा काढून जमतय का? हे गिरायका येतंय का बघ जा की बघवायच. होय
इकडं तर कोण दिसेना वहिनी.
ती ऊस बीस वाचतोय का बघ की तिकडून येतय का.
ए, काय बी म्हणताय वहिनी.
मग आता तिकडूनच गिरायक येईन की व्हायचं ऊसातनच.
तसं म्हणा की नाही, इकडं बी कोण दिसत बाया, सगळ्या शांत शांत हाया.
हं. होय ग, पण मी तुला जाहिरात करायला लावली होती.
हा. हा, मग मी अख्ख्या गावात काल सांगून आली की राव, पन्नासला तीन वीसला एक, पन्नासला तीन वीसला एक सांगत होती.
काय सांगितलं?
दहा रुपये म्हणत होती.
चौकात सांगितलं का चौकात?
चौकात चौकात घरात सांगितलं, हानतेली की राव मला. गपचूप घरी जाऊन सांगितलंय राव.
अग तिथंच असते ती माणसं उलट पेणारे जास्त.
अहो पण घरी जाऊन सांगितलंय की मी.
सांगितलंय मग काय टेन्शन नाही, येतील येतील, नको टेन्शन घेऊ.
ए नानी, एक ए न- नानी कुठे गेली या?
अहो नानी आजारी आहे आज, त्यांची मोठी सून आहे मी.
आ- आजारी का? सु- सुनय होय.
हा हा
बर मग काय मग काय आज आहे का नाही माल काय?
हो हाय की माल हाय.
हाय होय. अं, कसा दिलाय आज?
पन्नास ला तीन.
पन्नासला तीन आहे होय.
हो.
आयला एक अं, काम करा की राव, पन्नासला चार द्या ना.
काय? ए बाबा, भवानीच्या पारीत काय किरकिर करू नको, चल निघ बाबा.
आ-
हाय ती रेट हाय का नाही?
नाही पण द्या की राव, माझ्याकडे खरंच कसं आहे माहिती का, तुम्ही मला काय करा पन्नासला चार द्या, एखाद्या दारुड्याचा आशीर्वाद घ्या कधीतरी तुम्ही.
आम्हाला नका तुझा आशीर्वाद हो, घ्यायची असली तर घे ना तुझा.
काय राव तुम्ही पण चा- चांगला ओरिजिनल माल आहे ना?
हो पहिल्या दाराची आहे.
पहिल्या दाराची का?
ओरिजिनल माल म्हणजे तू माणसं काय येड म्हणून येते ते का आमच्याकडं? तू बोलतोय लय.
नाही नाही पण यार राव, नानी असती तर नानीने दिला असतो राव मला. हा.
नाही आल्यावर घे म्हणाव त्याला वहिनी.
नानी आल्यावर घे बाबा, नानी मला हाकलून लावल माहेराला माझ्या. नानी एकतर ती डॉन आहे डॉन, सासू माझी.
आयला कसं आता आता पण पण चांगला माल आहे ना?
पहिल्या दाराचा राव.
बरं, एक काम करा, एक कितीला आहे?
हा वीस रुपयाला.
एक वीस रुपयाला न
हा आणि पन्नास तीन.
आणि चार
चार ऐंशीच.
ऐंशीच का?
हम्म
एक काम करा, प- पन्नासच द्या तीन. हा
मग एवढ्या उशीर कशाला बाबा किरकिर घालतो भवानी पारीत काय माहिती. हा
काय म्हणत होता ह्यांना काय
हे का,
हा हा पहिल्या दाराच आहे की सांगितलं की किती वेळा, जा बाबा गपचूप.
पण माल ओरिजिनल आहे ना? बर.
किरकिर घालायला ह्यांना हे ठिकाण गावतं काय सकाळ सकाळचं?
कारण आता त्यांना माहित आहे नानी नाही गुत्यावर कसं काय गंडवायचं माणसं म्हणून.
आपण घडतो होय.
हं.
हा मग.
जा उठ बाया उठ, बघ अजून गिरायक येते ती का.
अय, पाय दुखायला लागला तर वहिनी माझं.
म्हणजे बांधून ठेवायला उग कुठं आणखीन काय वैताग करायचा.
नाही कोणी राव इकडून तर चेतेली, इकडून तर चेतेली, इकडून तर कुठून येणार आहे ती?
हा बर इकडं जाय का उठणं काय येणार ते तू बघ.
आय घालले ते गेलं असले कसले दारू आहे.
तुला मी म्हणलं होतं का नाही नीट.
ए, हे कुठं डुलत डुलत लेझिम खेळत चाललंय हो?
मावशे काय घातले मगाशी पन्नासाचं तीन फुग दिलं, पंचाट जार माल लागला अक्षरशः चढली देखील नाही मला कसले, एवढं पाणी फळकवून दिलं मला, घातलंय ओतलंय माझ्या नरड्यात पन्नास रुपये घेऊन बसली इथं.
ए थोबाडे, कोणाला मावशी म्हणतो रे?
कोणाला म्हणजे तुलाच मावशी म्हणते, कोणाला काय माझ्या आईला मावशी म्हणू का म्हणजे बरोबर. अगं सांग की काके तू तरी
अयो बघा बाय, मला तर काकी म्हणायला लागला वहिनी, सांग की नीट.
कशाच आहे घातली असला पंचाट,
ए
आणि बघा एवढं एवढं हे करून म्हणतोय की चढली नाही.
कशाची दारू चढते, पाणी फळकवणे पाणी एक लागा,
म्हणजे तुला म्हणायचं आहे आम्ही पाणी विकतो म्हणून. फळकवणे पाणी पिताना लाज वाटत नाही रे?
कशाची लाज वाटायची, लाज गेली माझी न काय राहिले आता. बर काकी एक काम कर, हे बघ एक इधर पैसे मागाच्या तीन न काय चढली नाही, आता एकदम शंभर ती
तर बघ काकीचं म्हणतोय.
हे बाई, हे कुठे तर बघितलं का वाटतं, कोण आहे काही?
अय, ही मोंटी आहे, त्याची बायको आपल्या इथे येऊन काय बी बोलती.
अगो म्हणजे ते इडे गंगेचा नवरा आहे.
हो.
ए बाबा पाया पडते तुझ्या, निघ बाबा यारवाळे जा, माझ्या अजून भावानी होऊ दे, तुझी भावानी आली माझी माझा संसार उद्ध्वस्त करून टाकेल.
कुठं
चल निघ.
इधर कर भवानी.
नाही माझ्या सासून सांगितलंय मोंट्या आल्यानंतर फुग जर दिलं तर तुझं कातड काढीन म्हणून.
त्याच मुळे गोळ झाला मगाशी, माणूस बदलला की दारूची चव बदलली, काय देखील राहिलं नाही त्या फडकवणे पाण्यात, दिली पंचार चार दारू. धर तुझ्या सासूला सांग शंभर रोख दिलं ते म्हणा, पहिलं काय असतं ते बघा येईन परत.
पहिले दोन हजार रुपये उधारे माझ्या सासून दवाखान्यात नेली नानीला, दोन दोन हजार टाक आणि चल निघ बाबा, तुला दारू बिरू काय नाही.
दवाखान्यात नाही काय होत लगे, माझा लय मोठा आशीर्वाद तिच्या माग आहे, तू काळजी कर ना ग मावशे, तू भिऊ नको बर का काकी. तुला सांगतो बघ काय झालंय, मी आणलंय कोंबडा एक आणलाय गाव गाव रानात एक बर का, उतार्याचा होता सोडला, त्याच्यामुळं मला कसं मटान म्हणलं की दारू लागतीस, आणि आज पंचाट पाणी म्हणलं की मला जुळत नाही, दिलं कर
ए नाही बाबा निघ बाबा, तू परदेस उठ उठ उठ, तू अगोदरच पेलेला आहे, चल निघ बाबा, तुझी गंगी आली माझी मला हाणन.
वहिनी, ह्यो ह्यो पिऊन घरी गेला का नाही ते शंभर टक्के इथं येत असते.
उठ. अरे ती वर्जन असलाय देशाच्या कान्याकोपऱ्यात तुझं गुगल मॅप वर टाकून तुला हुडकत येईल. निघ बाबा तू उठ उठ लवकर.
येऊ शकत नाही ती वर्जन इथं येऊ शकत नाही,
का गेली वय कुठं?
गेली नाही कुठं, तिच्याकडं बारका टिनमोचा मोबाईल आहे, येडे आहेत, दे लवकर.
मग
येऊ शकत नाही ना, आम्हाला दारू द्यायची नाही, चल निघ.
हा
मला दारू द्यायची नाही, आयुष्यभर धंदा बंद पाडी नाही, मी आयुष्यभर सांगतो लय बेकार आहे म्हणत्या.
हो. ए बाबा बाबानीच्या पारीत कशाला किरकिर करतोय पटाळ्या तोंडाच्या, निघ किवायच.
तुम्ही मला देणार आहे का नाही एकाच भाषेत सांगा.
वहिनी, ऐ तुला द्यायची नाही, तू जा, तुला काय करायचंय ते कर.
नाही ना
हा चल.
नाही नाही.
मला नाही द्यायची,
नाही द्यायची.
धावतोच तुम्हाला एका एकाला, मला दारू देत नाही होय.
नानी आल्या पोकळण, निघ बाबा गप.
यायला गाव नादाला लागत नाही माझ्या, सगळं गाव मला नास काय म्हणते ती.
नास काय म्हणून तर देत नाही दारू, निघ बाबा, उठा येतंय का बघ.
हा बाय गे नासकाच कशा करामध्ये करतोय आता ते.
हम्म.
तुम्ही थांबा बघत नाही जर वाघिणींना तुमच्या घराला आग लावली नाही, फकड्याचं नाव फिरवून ठेवा.
काळी पिट्याला पैसा येतो का आग लावाय?
का गाडी पिठीच वापरत नाही मी, बघा तरी आता माझ्या तुम्ही नुसती मला देत नाही होय दारू.
हम्म.
मी नाही म्हणतोय हा चालायचं
ए जायला अख्ख्या दुनियेत फकड्याला आजपर्यंत दारूला कोण नाही म्हणलं नाही, आणि तुम्ही काल आलेले शेंबडे पुरी मला
हो शंभर पुरी म्हणतोय बाई.
ए कुणाला शेंबड्या म्हणतोय?
मोंटी दादाला जायला नाही जर गावाला याड लावलं काय तुम्हाला बोलून उपयोग आहे, कोरोना दाखवत होता.
ए जा बाबा इथं नका कालवा करू.
अगं असल्या गुणाने बायकोच मार खातय गड्या.
रोज खाते.
बावाडे जाऊ दे मर्दी.
कितीच राहिले ती बाकी राव झोप आली या.
जायला थोडं राहिले ते आता जायचंच आहे घरी.
जायला यांच्या मला दारूला नाही म्हणते ते, मला मला किती जणांचा कार्यक्रम लावला होता. अयो आता साहेब नमस्कार.
ए ए, सुमाड्या हा
नमस्कार साहेब,
अरे कुठं आलायस तू? हा लिंजिम खेळत कुठं चाललायस तू?
तुमच्याकडेच चाललो होतो ना गाव म्हणले.
पुढे पुढे इकडे तू हाताव ये, हाताव असा म्हणजे कसं आहे झपाट्या द्यायला बरं पडतं.
हाणून झपाडा देऊ नका, पहिल्यासारखा मार नाही सोसत.
हा मार नाही सोसत तुला माहितीये ना, आपल्या इथं दारू विकायला बंद आहे तरी दारू डुसून आलायस का तू?
कोण म्हणतो बंद आहे?
कोण म्हणतो बंदी आहे म्हणजे?
वाटो गेले दारून सगळ्यांचं.
सगळ्यांचं वाटोळ केले म्हणजे तुला म्हणायचंय का?
काय राहिलंय दारून?
हा
पार जिंदगीच्या पिपाण्या केल्या. तुम्ही नुसतं म्हणताय दारू बंद आहे, दारू बंद आहे, खुले आम धंदा चालू आहे दारूचं, माहित आहे का तुम्हाला?
नाही नाही जिंदगीच्या पिपाण्या माहित नाही मला, पण तुझ्या हाडाचं तुंतुन ही पिपाण्या झाल्या त्या तुझ्या, आणि सगळं दारूमुळे झालं या.
झालंय की नाही कुठं म्हणतोय दारू, म्हणून मी म्हणतोय दारू बंद करा, दारू बंद करा, तेव्हा माझ्यासारखी विद्वान माणसं सुधारते.
शाबास विद्वान. बरं मला सांग, दारू बंद करायचं तर काय केलं पाहिजे?
मग हा.
हालू नको. हा हा बर
काय नाही केलं पाहिजे. कसं आहे माहित आहे का, दारूवाली धरायची, धरण कमीत कमी दोन चार वर्ष आत टाकायची.
बर. अरे मज धरायची पण गावत्यात कुठं?
मी आहे की मी अक्षरशः देणार म्हणजे देणारच.
तू आहे की तू टिप देणार का? देणार ना?
तुम्हाला सांगतो, रेग ना रेग, खाडा ना खाडा, अक्षरशः खोपोच तुम्हाला धरायला चान्स देणार मी.
हा बर सांग लवकर. माझं पण काय झालंय माहितीये का, प्रमोशन रखाडलं या, असं पकडतून लगेच आता इन्स्पेक्टरच होतो.
हं. रकाडले ना? एक काम करा, इथून थेट सरळ जावा नाकाच्या रेषेत आणि खालच्या नाकावाळा, खालच्या नाकावाळा की तिथं दोन तीन झाड आहे ती.
हा नाकाच्या रेषेत हा. बर. हा. नाही नाही मला काय म्हणायचंय, तू कोणता रस्ता खराब आहे, हे कोणतं गेलं तर चालतंय का?
नाही नाही ह्याच रस्त्याने जा तुम्ही आणि पुढे जा आणि राईट टर्न मारा, तिथं चिचे झाड आहे ती.
बर, त्याच रस्त्याने जाऊ का? हा. बर. हा.
आड्या जाग्यावर खूप पाऊस आहे दोन.
आणि चुकीची जर बातमी निघाली निघू शकत नाही, तुला लातालाच.
निघूच शकत नाही, निघूच शकत नाही. अहो माझा फोन नंबर लिहून घ्या वाटलं तर, शहाण्णव झिरो चार.
हा सांग नंबर. शहाण्णव झिरो चार.
जा पुढं आता, तेवढंच मला पाठाया.
तू तिथं नाहीच गाव दे मग तुला सांगतो काय.
बघा तुम्ही बक्षीस लावा मला आणखीन.
हा तुलाच लावतो बक्षीस, आणि नाही गावली ना मग तुला लावतो काय लावायचंय ती.
दमान जाऊ द्या, गावणार नाही म्हणजे काय, सख्या डोळ्यानं बघितलंय, चुलत डोळ्यानं तर बघितलं नाही ना. गावणार नाही म्हणजे काय बोलणं झालं होय? गावणारच. कसा घोडा लावला माझ्या नादाला. ए, लात.
हा बघ, मी तर आता मला नाही बाबा हे असलं बसू वाटत तिथं. उद्या त्या आत्यांना म्हणते तुमचं तुम्ही जा म्हणून जाग्या.
अयो रडत झालं या.
फुगे दे,
खरं
फुगे दे पटकन.
अय, ही बारका बारांचा फुगा मागत असेल.
खेळायचा भाऊ का?
नाही ते फुगे दे मला पेटलं पटकन.
अरे तू तर दारू पित नव्हता की.
अयो
आली येळ तशी माझ्या आता.
अरे असलं काय झालं तुला?
द्या फुगे द्या पटकन, नाही विचारत बस, द्या पटकन फुगे मला.
अरे पण झालं काय ते सांग की मला अगोदर. तू एवढं कधी दारू नाही पिणार पोरगा आता दारू मागायला म्हणजे आम्हाला काहीतरी वाटत असेल की.
आज प्यानार मी, आज बसून प्यानार दारू मी.
अरे पण का पिणार?
माझ्या वायनाराने मला धोका दिलाय.
बघ बाया
अरे तुझी सतराशे पन्नास वानेर झाली असतील काय? सतराशे पन्नास फुकट डोसत बसतो का?
सतराशे पन्नास नाही, मी खरा प्रेम करत होतो तिच्यावर.
खरं बर
मग
अरे पण असल्या किती जात आणि किती येतात, कशाला लोकांसाठी दारू पित बसतोस?
नाही ना मावशी, मला दारू दे पटकन. चला
मावशी तर बघ हे बी मावशी म्हणताय.
अरे काय लागा तू पण मावशी म्हणतो का मला?
आता तुम्हाला सगळीच मावशी म्हणते की मग मी पण म्हणणार मावशी द्या.
अरे माझी सासू असती इथं बाबा, मी नसती. मी आज त्यांची मोठी सून इथं आहे.
<laughs> वहिनी द्या ना, द्या पटकन द्या द्या.
हे बाबा मला तर तुमच्या घरचं बे वाटतंय बाबा, तू विचारून ये अगोदर जा.
होय तू अक्षय रेफरच मार.
हम्म हो हो ते जाऊ दे रे, नको तसलं नको मला, पहिले द्या पटकन द्या.
हा वहिनी राव एवढं चांगलं
अहो लय टेन्शन, लय डोक्याला ताणे माझ्या, द्या पटकन.
पैसे दे, पैसे दे पहिले.
धरा,
माझं नाव सांगायचं नाही.
ऑनलाईन करतो की.
ऑनलाईन हा बरं करायचे फोनवर.
द्या द्या पट मला द्या. हा द्या ते तीन
किती पाहिजे ते? तीन कशाला?
अय फुटलंय.
तीन आज सुट्टी ना, मी आज तीन पिणार आहे सगळं.
बर पण
आज पिऊन पका पकाड होणार आहे मी.
बर पन्नास रुपये याच्या.
वीस पन्नास कुठला, वीस ला तीन ना.
पन्नास ला तीन आहे ते.
आता हे काय तर म्हणले की वीस ला तीन आणि पन्नास ला एक म्हणून.
होय.
अयो असं नाही म्हणली मी, पन्नासला तीन आणि वीसला एक असं म्हणली.
अयो कसलं खोटं बोलतीस, पैसे वाढवण्यासाठी काय पण बोलती तुझं. पन्नास ला काय म्हणली, पन्नास ला एक आणि वीस ला तीन म्हणली सकाळी तू.
अयो असं नाही म्हणली मी, मार खायला लावशील बाबा.
ए तू नीटनेटकं काम करत जा, तुला सांगते या.
आयु पन्नासला तीन म्हणलेले राव.
हा मग नाही नाही मी वीसच रुपये पाठवणार तिकडे. मग तुमच्या सासूबाईला का उत्तर द्यायचं द्या तिकडे.
मग
काय पण सांगता, खोटं बोलून इथं बोलताय वय.
हा. वीस पाठवायचे आहे ना, दोन माघारी दे, पाठव वीस.
हम्म, जा. मी नाही जात. करा काय करा तिकडे.
अयो
ओ, पैसे बी पाठवलं नाही तर गेलं बी.
तू तर टाळूच कातडच काढीन मी, मला जर पैसे जर दिले नाही तर पन्नास रुपये तर.
अहो मी पण पन्नासला तीन सांगून आलती राव.
असलं कसलं त्याच्या काय कानात खोटी टुकली होती होय?
त्याने उलट सांगितलं, त्याने गंडावलं. मी नाही काय केलं.
त्यांनी कंटावलं ना.
हो.
तुला साजवळ बाळ आहे मला माहिती आहे की.
अहो
पन्नासला तीन फुगे, पन्नासला तीन फुगे.
हा चांगलं वरडता, चांगलं वरडता.
वरडाय लागतंय तुला, तुझ्यासारखं झोपा काढून जमतय का? हा हा झोप आली झोप.
तुम्हाला झोप आली किंवा डोकं दुखतंय एक.
पन्नासला तीन फुगे, पन्नासला तीन फुगे.
बघू तीन फुगदी.
हा द्या त्यांना तीन फुगं.
ए धर का दोनच आहेत, अजून एक दी. हा
हम्म, धरा.
आह, मस्त जेवण झालंय.
पन्नासला तीन फुगे, पन्नासला तीन फुगे. पैसे दे के.
पैसे पाहिजे का? पैसे पाहिजे तुला? आकला बिकला काय कुठं घाण ठेवलेत का? उठ उठ लवकर उठ.
मी नाही काय केलं.
मी नाही काय करलं. उठ उठ चल उठ. पैसे तिकडे चल, पैसे ठेवलेले तिकडे चल तिकडे. कुठं कुठं माल ठेवलाय फोन तुम्ही अजून?
हो एवढंच आहे,
कुठं ठेवलाय मला फोन?
संपलं संपलं संपलं,
संपलं म्हणजे? हा नाही नाही
तेवढंच आहे.
तेवढंच होत.
तुम्हाला काय वाटतंय का? हा गावात दारूबंदी असताना खुलेआम तुम्ही दारू विकत बसलाय. हा गावातली माणसं तरणी ताठी पोरं येतात, फुगे घेते ती आणि कुठेतरी गटारात लोळत पडते ती. हा तुम्हाला पाठीमागच्या वेळेस तंबी दिली होती ना बंद करा म्हणून, का सांगितलेलं कळलं नाही का तुम्हाला? हा
अहो माझी सासू आजारी ती म्हणली जा माझ्या जाग्यावर, म्हणून मी आली.
अरे कोण तुझी सासू? ओळखत नाही सासूला बिसूला मी तुझ्या. काय माल विकताना तुम्ही गावलाय, तुम्ही कोर्टात चालायचं.
तुम्ही घेतलंय ना ते सगळं आता, मग ती जाऊ की घेऊन आम्ही
अहो तस
नाही नाही हे घेऊन जाऊन काय तिथं काय मी असं शोल शोला मांडू का?
जातो.
हा आणि मग
अहो तसा नको करू हो साहेब, तसा नको करू. परत नाही विकत की, असू दे असू एवढ्याच बा
मला सांग, विकायची परमिशन आहे का तुमच्याकडे?
परमिशन नाही की.
आणि मग परमिशन नाही कसं काय विकताय तुम्ही?
पण असं जात एवढ्या बाऱ्यात पहिल्यांदाच मी तर आली, मला तर काय माहिती हो.
तुम्हाला सांगू नको, आता विकताना कोण सापडलंय? तुम्ही दोघे साप.
ह्या ह्या
आणि तू काय इथं काय चुक खेळत बसली होती का?
नाही, मी यांच्या संग आलती की म्हणून तुम्ही नाही काय केलं.
संघालती ना इथं विकत बसली होती. तू पण माझ्या हातात दिला ना, धरा तीन फुग द्या, पन्नास रुपये द्या.
नाही मी झोपलेली की साहेब, तुम्ही बघितलेलं की राव.
हा असलं काय सांगू नको, ती सगळं आता कोर्टात सांगायचं, आता पोलीस स्टेशनला चालायचं, तुमच्यावरती तक्रार दाखल करणार आहे
हो साहेब असं काय करू नका हो, खरंच असं काय करू नका तुम्ही.
का बरं?
एवढ्याच बार आमची माफी असू दे, जा की तुम्ही हो नका.
नाही नाही जायला मी काय तुझा सक्का भाव का कोण नात्याने लागतोय का? अजिबात लागत नाही. त्यामुळे माझ्या पशी तसली लाडीगुडी अजिबात चालणार नाही. चालायचं पोलीस स्टेशनला चालायचं
साहेब तुमच्या पाया पडती किंवा मला जाऊ द्या, माझ्या घरची आणतेली.
का? ही काय बसताना तुला नाही कळलं घरच्या हानत्याला म्हणून?
मी काय नव्हती बसली राव, यांच्या संग बसलेली,
ह्यांच्या ह्यांच्या संग बसली होती ही, म्हणली उद्या हिरीत उडी टाक, टाकशील का?
यांनी टाकले.
हा त्यांनी टाकले, तू ती ढकलून आणि तू बसन जा पळून.
असं नसतं करायचं.
हा, वहिनी सांगा की राव.
काय विकतोय काय आहे तू विचारलं होतं का? हा तसलं काय सांग ना. चला चला पोलीस स्टेशनला जाय, चल नाही लवकर. चल.
अहो, साहेब असं नका की करू अहो.
का?
नका करू, परत एकदा एकदा झाली चूक परत नाही करत.
नाही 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 आणि आता तुला रंग्यात पकडले त्याचं काय? आणि सासूचं भ्या सांगते मला, सासू माझी अशी आहे, सासू माझी तशी आहे. तुझी सासू काय कलेक्टर लागून गेली का? हा
कलेक्टर कोण नाही हो, पण ते बिचारे आजारी मला म्हणली जा म्हणून मी आली.
बिचारे बिचारे काय सांगू नको. चल चला पुढं वा लवकर पुढं चल पट, चल पटकन. हा इथं काय ठेवलंय का बरं? ए लांब जाऊ नका, गाडीत जाऊन बसा.
हो हो.
हा चला आता ह्यो सगळा माल जप्त केलेला ना पोलीस स्टेशनला. दारू विकतात वय, हा परमिशन नाही काय नाही काय नाही, दारू विकतात ना. थांबा, यांच्यावर चांगलाच गुन्हा दाखल केला पाहिजे. हा?